शिक्षणाचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्याला एक अतिशय खळबळजनक प्रकार घडलाय. एका तरुणाचं त्याच्या अल्पवयीन प्रेयसीची न्यूड व्हिडिओ काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत तिचा अनन्वित छळ करण्यात आला. प्रियकराच्या या छळाला कंटाळून अखेर त्या मुलीनं टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तिने थेट फिनाईल पेत जीव देण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने हा प्रकार तिच्या घरातल्यांच्या लक्षात आला आणि त्यांनी तिला वेळीच रोखत तिचा जीव वाचवला. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कपिल वाल्हेकर असं आरोपीचं नाव असून तो अठरा वर्षांचा आहे. त्याचे एका अल्पवयीन मुलीसोबत प्रेमसंबंध होते. मात्र त्याने तिचा गैरफायदा घेतला. ती मुलगी बाथरूममध्ये असताना कपिलने बाथरूमची काच काढून तिचा न्यूड व्हिडिओ बनवला. नंतर त्याने हाच व्हिडिओ तिला दाखवला, ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. हा न्यूड व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत त्याने तिचा अनन्वित छळ केला. त्याच्या या छळामुळं आणि धमक्यांमुळं ती अल्पवयीन मुलगी खूप त्रासली होती. अखेर तिने यातून सुटकेसाठी स्वतःचंच आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार तिने फिनाईल पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने नातेवाईकांमुळे तिचा जीव वाचला. हे प्रकरण घरी कळल्यानंतर घरच्यांनी तिला धीर दिला आणि भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. त्या आधारे पोलिसांनी आरोपी कपिल याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि अटक केली. पोलीस अधिक तपास करतायत.